हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. अजूनही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता अशी विना फुलाची आपली देवपूजा झालेली आहे आणि दुसरीच म्हणजे कामाची सुरुवात सकाळची बघा अशी झालेली आहे. आता म्हणलं हा ड्रम धुवून घ्यावा आणि मस्त पाणी आलेलं आहे तर एकदा पाईप लावून टाकून द्यावं याच्यामध्ये आणि आता धुवून घेतला की कसं आपलं होऊन जाईल. मग ब्लँकेटही भिजू घालून ठेवलेलेच होते दोन तिकडे, तर तेही धुवायचं होते. आणि अशा पद्धतीनं आपली सकाळी सकाळीच अशी कामाची जोरदार दसऱ्याची तयारी चालू झालेली आहे. आणि आता दसरा संपतच आलेला आहे, कारण किचन झालं आहे, हॉल झाला आहे, तुम्ही पाहिलंच आहे. तर आता सुरू करायचं आहे ते म्हणजे बेडरूमची साफसफाई आणि कपडे धुणं. आता ऊनहीच पडत आहे, म्हटलं चला कपडेही धुवायचे आहेत. तर हा व्हिडिओ मी 2 दिवसाचा मिक्सच केला आहे, कारण म्हटलं आता मलाही खरंच हे कामं करत करत ना कंटाळा आला आहे एडिटिंगचा पण, आणि खूप शूट पण करायला लागतं ना, माझ्याकडे स्टँड वगैरे नाही आहे, तर असं शूट करते, त्यामुळे इथे शूट करा तिथे घ्या व्हिडिओ हे करत करत ना. तर हा आदल्या दिवशी बघा मी हा एक कपडे धुवून घेतले, 2 ब्लँकेट धुवले होते, कारण पाऊस पण येत होता म्हणलं त्या दिवशी जास्त काही ऊन पडत नव्हतं तेव्हा परवा, म्हणून म्हटलं चला एक दोनच ब्लँकेट आहे त्या बकेटीत एक आणि हे एक भिजू घातलं होतं आणि असं छान मी धुवून घेत होते. म्हणलं सकाळी सकाळी पाणी आहे तोपर्यंत असं धुवून घेतलं की कसं पाण्याची पण आपल्याला कमतरता भासत नाही, कारण दिवसभर पण आपल्याला दुसरी कामं असतात, म्हणून म्हणलं असंच आपण सकाळी धुवून घ्यावे. तर असेच हे बघा हे ब्लँकेट मी अगोदर 2 जाडवाले मोठे धुवून घेतले होते जेव्हा पाऊस जास्त नव्हता तेव्हा, आणि आता हे धुवून घेत आहे. तर अशा प्रकारे इथं धुवून ठेवून द्यायचं होतं आणि आता मला आवरायचं होतं ते म्हणजे बेडरूमचं. तर मी आता हे सर्वच ब्लँकेट धुवून म्हणजे दोन आजच दोन धुवून घेणार होते. तर एवढे जड लागत आहेत ना वरचेवर दिवसेंदिवस जास्तच आपली थोडीशी ताकद कमी व्हायला लागते हळूहळू आणि ह्याचे ओझं जास्त लागायला लागते, कारण त्याचं ओझं तर म्हणजे जेवढे ब्लँकेट असतात ते आणि पाणी भरल्यानंतर तर जड होतातच होतात. पण तसेच असेच धुवून काढून घेत होते मी. तर अशा प्रकारे इथे माझं दसऱ्याचं हे काम चालू आहे. आणि तुमचे कपडे झाले की नाही, ते कुठंपर्यंत आले तेही मला सांगा. तर अशा बघा हे ड्रम धुवून घेतल्यानंतर इकडे पाईप लावणं तेही चालू होतं, कारण मला वाटत होतं आता हे पाणी जाईल की काय. तर ते झाल्यानंतर मी तिथंच पाणी निसरण्यासाठी ते ब्लँकेट तिथंच धुवून असे ठेवून दिले वरती आणि नळावरतीच. आणि इकडे आलो आम्ही बेडरूममधला आवरण्यासाठी. मला ना हे प्लाउड वगैरे जास्त उचलत नाही, दरवेळेस काय अहो मदत करत नाहीत बरं का दसऱ्यामध्ये, पण ह्या वर्षी म्हटलं खूपच मलाही त्रास होतो, म्हटलं तर चला थोडीशी मदत करा, कारण ते सकाळी सकाळी होते म्हणूनच म्हणलं चला मला हे काढून द्या.
गादी आणि ह्याच्यावरची बेडवरची आणि हे प्लाऊड पण उचलून द्या, कारण खूपच हल्ली जास्त हे जड वाटत आहे, म्हणून म्हटलं चला हे पण काढून द्या, कारण कसं वरचेवर थोडंसं आपल्याला उचलायला पण नको वाटतंय, त्रास होतो आहे, तर म्हणून त्यांच्याकडूनच काढून घ्यावं. असं बेडमधलंही साफसूफ करून घेतलं. आणि बघा किती धूळ निघते ना, आपण रोजच्या रोज तर झाडझूड करतच असतो, साफसफाई करत असतो, पण ती वरवरचीच असते आणि दसऱ्याच्या निमित्ताने कसं स्वच्छता जास्तच होते. तर अशा पद्धतीने बेडमधलं सर्व काढून घेतलं आणि ते कपडे वगैरे असतात ना बेडमध्ये ते सर्व काढून घेतले, पुसून घेतलं. आणि त्यानंतर वरती आपण हे प्लाऊड टाकायचं आहे, तोपर्यंत गादी थोडीशी उन्हाला टाकली होती, म्हणजे बाहेरच ऊन थोडंसं ऊन लागलं तरी बरं असतं म्हणून. आणि बघा किती घाण निघतं हे सर्व. तर अशा पद्धतीने इकडच्या पाठीमागचंही सर्व काढून घेतलं. किती घाण झालं आहे तुम्ही पाहू शकता. धूळ आपण कपाट वगैरे प्रत्येक वेळेस पुढे सरकावून असं स्वच्छ करत नाही ना, तर अशा पुढे कपाट सरकावून घेतलं आणि मागचंही स्वच्छ करून घेतलं. आणि जेवढा आपण व्हिडिओमध्ये फास्ट फास्ट बघत जातो ना तेवढा वेळ तर लागतच नाही, त्याच्यापेक्षा दुप्पट चौपट कामाला आपल्याला वेळ लागत असतो. व्हिडिओमध्ये आपण कसं थोडं थोडं घेतो आणि किती वेळ करताना आपल्याला बराच वेळ लागतो. तर ही पण खिडकी मी स्वच्छ करून घेतली, पुसून घेतली. पडदे अगोदरच धुवून लावून ठेवलेले आहेत आपले, तुम्हाला तर मी दाखवलंच होतं मागे पडदे धुवून वगैरे घेतलेले. म्हणजे कसे हलके हलके त्यावेळेला पाऊस येत असताना पण हलके हलके ज्या गोष्टी असतात, पडदे असतील म्हणा, सोफ्याचे कव्हर असतील, ते सुकून जातात म्हणून मी अगोदरच धुवून घेतले होते आणि फडकून घेतले आणि लगेच लावून दिलं. मग खिडकी काय अशी पुसून घेऊ शकतो आपण म्हटलं. आणि मागचं बेड वगैरे सर्वच मी असं पुसून घेत होते. कपाटामागचंही स्वच्छ पुसून घेतलं. कपाटातलं फक्त साड्या काढायच्या राहिल्या, पण एवढं पाऊस होता त्याच्यामुळे कुठे काढायचं आणि धुवून टाकायचं, कारण इथे घटस्थापना पण मी करत नाही. तरी पण म्हटलं दसऱ्याच्या निमित्ताने स्वच्छता होते आणि आपलं सर्वच असं आपण काढतो. कपडे कपाटातले नाही काढले, कारण तेवढे कपडे काढून इथे आपण धुवून वाळू घालू शकत नाही, एवढा पाऊस तर आहे आणि गॅलरीत पण इतकं काय बसणार नाही. त्यामुळे म्हटलं आपली जेवढी स्वच्छता जमेल तेवढी करायची आणि भांडे घासणं असेल हे सर्वच बाकीच्या गोष्टी जेवढ्या आपल्याकडून होतात तेवढ्या सगळ्या करायच्या, कपाटातल्या साड्या तेवढ्या धुवायच्या नाही असं ठरवलं होतं. आणि हे बघा पोरींच्या आता इथले गादी आणून ठेवली आणि बाहेर ब्लँकेट वाळायला घातलं. आणि इथं पोरींचे बुक्स वगैरे टेबलवरचे काढायचे होते, तर ते औना ते घेतलं थोडंसं काढायला. म्हणलं तुम्ही हे बुक्स काढून घ्या तोपर्यंत मी वरचं बेडवरती आले आणि वरची ही खिडकी राहिली होती पुसायची, कपाटावरचंही काढून घेतलं, त्या बॅगा वगैरे सामान होतं ते फडकून काढून लावून दिलं. इथलंही पुसून घेतलं पाठीमागचं बेडच्या आणि तिथलेही सर्वच पुसून स्वच्छ घेतल्यानंतर आता ही खिडकी पुसून घेत होते मी. बघा ही आहे ना एवढी घाण झाली होती आणि तिथले ग्रिल पण खूप घाण झाले होते, इतकी मळ, इतकी म्हणजे अशी धूळ झाली होती की इतकं पाणी बघितलं तुम्ही कसं पाणी घाण निघालेलं आहे. आणि ते आपली ताराची जी असते ना खिडकी त्याच्या साईडला, त्याची पण इतकी धूळ निघत होती काय सांगू नका. इतकं स्वच्छ करावं लागलं. तिकडचं दारही पुसून घेतलं आणि इकडचंही दार पुसून घेतलं. असं स्वच्छ दार पुसून दोन्हीही दारं पुसून घेतले आणि गॅलरीचा हा दरवाजाही स्वच्छ असा बाहेरून आतून स्वच्छ पुसून घेतला. कारण ना आपण प्रत्येक वेळी जेवढं फरशी पुसताना जेवढं समोर समोरचं असतं तेवढं पुसतो, वरच्या चौकटी म्हणा हे तेवढं काही आपण सर्व हे करत बसत नाही. त्यामुळे दसऱ्याच्या निमित्तानं असं सर्वच क्लीन करायचं आणि छान उत्साहाने सर्वच अशी स्वच्छता केली बरं का. पण संध्याकाळी नको नकोसं होतं आणि परत एवढी कपडे पडलेले होते पोरींचे, जे आपण ब्लँकेट धुवत असताना एवढं हे होतं म्हणून ते ही डबल एवढे कपडे धुवून घेतले. आणि त्यानंतर मग आता हे बघा असं आभाळ आलेलं आहे आणि सगळ्यांनीच एवढे कपडे धुलेले आहेत ना, सगळीकडेच आज कपडेच कपडे दिसत होते आणि माझेही कालचे कपडे हे वाळले नव्हते. तर आता म्हटलं चला हे पण कपडे आपले धुवून झालेले आहेत, आता आपण इथे आंघोळ करून घेऊयात म्हटलं. परत मी आंघोळ केली आणि स्वयंपाकाची म्हणाल तर मी आज सुट्टीच घेतली होती. तर मुलीने माझ्या बघा अशी छान भाजी आणि चपाती बनवलेली आहे. तर आज ना मला रेडीमेड जेवायला म्हणजे आयतं तिच्या हातचं जेवायला मिळालं आहे. आणि एवढा उशीर झाला होता ना मला जेवायला की काय सांगू नका. 5च वाजले अक्षरशः हे सर्व करून आंघोळ करून जेवण करायला. तर सेवाही राहिली होती, ती सेवाही करून घेतली कारण उशिरा झाला होता. तर ठीक आहे म्हटलं आता. आणि क्लीन केल्यानंतर असं स्वच्छ इतकं छान वाटत आहे की काय सांगू नका. झाला बाबा एकदाचा दसरा असं वाटत होतं मला. पण हे आपण हाताने स्वच्छ केलेलं असतं त्यामुळे आपल्याला क्लीन क्लीन वाटत असतं, पण बघणाऱ्यांना वाटतं हां तिथे इथं पसारा दिसत आहे, पण नाही खरं सगळंच एकदम सगळं काढून क्लीन केलं होतं. पण पाऊस येत असल्यामुळे तुरी बांधली आहे आणि त्याच्यावरती कपडे टाकत आहे मी आतमध्ये जे नाही सुकलेले ते. तर बघा हा 2 दिवसाचा व्हिडिओ मी इथे जॉईन केलेला आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघा लगेच माझ्या राहिलेल्या ज्या 2-3 ब्लँकेट होत्या त्याही मी सकाळी सकाळी असं धुवून घ्यायचं ठरवलं. तर ही मोठी जी आहे ना ब्लँकेट, ह्याला ब्लँकेट म्हणता का तुम्ही, कांबळ आहे ही, आम्ही तर ह्याला कांबळच म्हणतो. तुम्हाला माहीत आहे का नाही मला सांगा. अशी टोचती बरं का ही. आणि ही कांबळ आहे, तर ही कांबळ इतकी जड होती आणि याला मला तर असं धुणं काही शक्यच नव्हतं. मी असंच ह्याने तुडवून घेतलं पायाने आणि 2-3 वेळा पाण्यातून असंच तुडवून काढून घेतलं. 2 ह्या हलक्या हलक्या ब्लँकेट राहिल्या होत्या, म्हणलं आज सगळंच धुवून घ्यायचं. तर अशा पद्धतीने ह्या ब्लँकेट सर्वच अशा मी एकामागून एक अशा धुवून घेतल्या. आणि कितीही कामं करा बरं का, आपले दसऱ्याची कामं काही ना काही राहतंच, काही ना काही राहतंच. एक ना एक दिवस म्हणजे असं एक ना एक वस्तू जरी आपण काढली ना थोडं तरी राहतं आपल्याला, हे करू का ते नाही असं होतं. मग सर्व ब्लँकेट धुवून मी तिथेच नळावर काही ठेवल्या, काही इकडे तिकडे ठेवून अशा लटकावून ठेवल्या पाणी निसरेपर्यंत. आणि हे बघा इतका पसारा, हे जे आणखीन आपलं एवढं सामान निघालं होतं तर नंतर तर हे पण मला द्यायचं होतं. मग हे बाहेर नेऊन ठेवलं मी, म्हणलं तो रद्दीवाला आला की त्याला देऊन टाकावं. आणि त्यानंतर मला इथं गॅलरी क्लीन करायची होती. आम्ही आदल्या दिवशी थोडीशी आवरून ठेवली होती, थोडंसं काय झाडणं साफसफाई थोडीशी करून ठेवली होती. आणि ते बाहेर ठेवून दिलं बाकीचं सर्व. आता इथे गॅलरी मला घासून घ्यायची होती. तर आता छान ऊन आलं बरं का आज, आणि ह्या उन्हाला पाहूनच मी त्या 3 ब्लँकेट धुवून घेतल्या आणि आता म्हणलं चला गॅलरी घासून घेऊ. इथं पारव्याचा खूप त्रास आहे बरं का मला, इथे खूप पारवे येतात आणि त्यांनी ना इतकी शी करून जातात काय सांगू नका. त्यांची पोट्टी तर खूप <laughs> आपल्यासाठी हानिकारकच आहे. आणि मागं तुम्ही न्यूजला पाहिलंच असेल की पारव्यांच्या विष्ठेपासून एक महिला दगावली, ते न्यूजला पण आलं होतं. आणि पारव्यांना आता खाद्य वगैरे टाकायचं नाही हे पण सांगितलेलं आहे, तुम्ही पाहिलंच असेल न्यूजमध्ये. तर इतके येतात ना काही सांगू नका, सतत आपण काय याला बघत बसत नाही आणि याला ग्रिल पण नाही आहे तिथे असे बसवलेले. तर त्यांना काय मग त्यांचंच राज्य यायचं गॅलरीमध्ये आणि काय कचरा पण ठेवत नाही तर हल्ली तर कचरा पण खायला टाकत नाही म्हणून. तर आमच्या खालचे अजून खायला टाकतातच बरं का, पण टाकायला नाही पाहिजे, कारण ते येऊन इतके शी करून जातात की गॅलरीमध्ये काय सांगू नका. मला सतत गॅलरी आवरत राहावं लागतं, धुवत राहावं लागतं. स्वच्छ असं ग्रिल आणि वरचा ओटाही छान घासून घेतला, खालची ही गॅलरी मी घासून घेतली स्वच्छ अशी, आणि मग पाणी टाकून काढून घेतलं असं छान. आणि नंतर मग आता गॅलरी धुवून झाली आहे म्हणून मग इथं आता म्हणलं चला ही कांबळ वाळू घालून घ्यावी आणि बाकीचे ही 2 ब्लँकेट इथं छान असे आपल्याला सुकायला टाकायचे आहेत. बाकीचं मग हे वाळू घातलं की कसं म्हणजे आपल्याला गॅलरी पुसून घेता येईल म्हणून. असंच इथे सर्वच हे कपडे इथे वाळत घातले आणि छान ऊन पडलं होतं, बरं वाटत होतं. म्हणलं आज पावसाला खरंच दया आली आपल्यावरती आणि सगळ्यांवरतीच आली असेल. म्हणलं चला सगळ्या बायका एवढी मेहनत घेत आहेत तर चला थोडा वेळ तरी 1-2 दिवस थांबूयात असं म्हणत असेल बिचारा पाऊस. म्हणून म्हटलं चला 1-2 असे राहिलेले, म्हणलं चला मला हे राहतेत का काय असं वाटत होतं, कारण पाऊस येत होता ना, त्यामुळे इतकं आपला उत्साहाने आपण सुरुवात केलेले कामाने सगळेच झाले की कसं बरं वाटतं. कालचेही कपडे काही सुकायचे राहिलेलेच होते आणि नंतर बघा गॅलरी स्वच्छ अशी पुसून घेतली. आता एवढं छान वाटत होतं, क्लीन क्लीन झालं होतं. हेही मी कालच साफ करून ठेवलं होतं. तिथं मी एक ठेवलेलं आहे चप्पलचं स्टँड, एक एक्स्ट्रा होतं, त्याच्यामुळे इथं काही लागणारे शूज एक आणि कपडे वगैरे असे ठेवायला येतं म्हणून ते ठेवून दिलं होतं. आणि आत्ता तुम्ही पाहू शकता आपली गॅलरी खरंच किती क्लीन झाली आहे. आणि झाडं वरती ठेवायचे नसल्यामुळे झाडांना पण खालीच ऊन वगैरे एवढं लागत नाही, त्यामुळे झाडं थोडीशी निराश झाल्यासारखी वाटत आहेत मला, पण सुधारतील हळूहळू थोडं थोडं. मग आता दुपारी जेव्हा सकाळी ऊन येईल तेव्हा उन्हाला मी इकडे ओढून घेत असते. वरती भिंतीवर ठेवले की खूप छान होतात बरं का झाडं, पण काय करणार आता घरमालकाने आपल्याला ठेवायचं नाही सांगितले, त्यामुळे खालीच ठेवले. आणि गॅलरीत बसून धुतलेल्या गॅलरीचा मी असा आनंद घेत होते. तर असा आहे आपला व्हिडिओ आणि खरंच खूप छान वाटत होतं बरं का. तर किती दिवस राहते काय माहिती, पण अधूनमधून धुवत राहायचं. असा होता आपला व्हिडिओ. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओ.